आज दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता चौक मंडई कारंजा इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची तोडमोड करून छत्रपतींची अवहेलना करणाऱ्या राहुल सोलापूरकर याला छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. खऱ्या अर्थानं ही कृष्णा भास्कर कुलकर्णीची अवलाद नेहमीच छत्रपतींचा अवमान करत आली, कारण अफजल खानाच्या वधाला वाघ नखा पाठवणारा रुस्तुमे जमाल यांनी जेव्हा वाघ नखं पाठवली आणि महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला त्यावेळेस सुद्धा महाराजांवर पहिला वार करणारा कृष्णा भास्कर कुलकर्णीच होता. आणि आज जो इतिहास राहुल सोलापूरकर दाखवण्याचा प्रयत्न करतायत, आग्र्याच्या किल्ल्यातून महाराजांनी जेव्हा सुटका करून घेतली त्यावेळेस सुद्धा महाराजांना ज्या कोठडीत ठेवण्यात आलं होतं त्या ठिकाणी मदारी मेहतर नावाचा शिवरायांचा मुस्लिम मावळा छत्रपतींच्या जागेवर झोपला होता आणि महाराजांनी मिठाईच्या पेटाऱ्यातून पलायन केलं. छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करून जोड्या मारो आंदोलन करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड जिंदाबाद जिंदाबाद.
खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचा अवमान करण्याचा प्रयत्न अशा प्रवृत्तीकडून नेहमीच होत असून अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी शासनानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण शासन करत असताना उठता बसता छत्रपती शिवरायांच्या नावाचं स्मरण करत असतो, परंतु त्यांचा अवमान केला असताना आपण कोणत्याही प्रकारची कठोर कारवाई करत नाही. त्यामुळे आज राहुल सोलापूरकर सारख्या प्रवृत्ती नेहमी नेहमी शिवरायांचा अवमान करत आहेत. म्हणून राहुल सोलापूरकर याच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्याला जेलमध्ये टाकण्यात यावं अशी प्रमुख मागणी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं करीत आहोत.
छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांचा निषेध करण्यासाठी त्यांच्या फोटोला जोडे मारून आणि त्यांच्या प्रतिमेला आग लावून जाळण्यात आलं. कारण ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कृष्णा भास्कर कुलकर्णी यांनी या छत्रपतींवर वार केला त्या कृष्णा भास्कर कुलकर्णीची औलाद आज पुन्हा जन्माला आलेली आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी छत्रपतींना सहकार्य करणाऱ्या मुस्लिमांचं योगदान जेव्हा समोर येतं त्यावेळेस अशी कृष्णा भास्कर कुलकर्णीची औलादी समोर येऊन छत्रपतींचा अपमान करतात. कारण वाघनखा पाठवणारा मुस्लिम रुस्तमे जमाल होता आणि त्यावेळेस अफजल खानाचा कोथळा फाडण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच वाघनखानी केलं. आणि त्यावेळेस छत्रपतींवर वार करणारा हा कृष्णा भास्कर कुलकर्णी आणि त्याची पिल्लावळी आज सुद्धा आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराजांनी पलायन केलं. त्यावेळेस ज्या त्या कोठडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना ठेवण्यात आलं होतं त्याच ठिकाणी मुस्लिम समाजाचा मुस्लिम मावळा मदारी मेहतर हा छत्रपतींच्या बिछाण्यावर झोपला आणि छत्रपतींना पलायन करण्यासाठी तिथून सहकार्य केलं. आणि हा राहुल सोलापूरकर यांनी म्हणे लाच देऊन आणि छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या किल्ल्यातून निघाले अशा प्रकारच्या नीच प्रवृत्तीचं वक्तव्य करून आज संपूर्ण शिवप्रेमींचा भावना दुखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि शासनाला सुद्धा इशारा देत आहोत का नेहमी नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा केला जातो आणि तो यापुढे सहन केला जाणार नाही. यापुढे जो कोणी छत्रपतींचा अपमान करेल त्याला ब्रिगेडी माध्यमातून आणि ब्रिगेडी दणका दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज आम्ही अशी शासनाकडे मागणी करत आहोत.
छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड.
जिंदाबाद.
प्रदेशाध्यक्ष अजीज पठाण, मुख्तार शेख, बबलू शेख, रफिक साबीर, श्याम गायकवाड, दिनकर गायकवाड, फैज शेख, शेख गफ्फार शेख, फारुख शेख, सांडू शेख, बाशिद कुरेशी, रिझी मुलतानी, सय्यद जब्बार, इक्बाल काझी इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.